मित्रांनो, तुम्ही काय नवरात्रीचा धांगडधिंगा बघता? नवरात्रीचा खरा उत्सव तुम्हाला बघायचा आहे? चला माझ्यासोबत. परंपरेच्या पाऊल खुणा या भक्तीच्या गाभाऱ्यातून खुलतात आणि हाच भक्तीचा गाभारा आज मी तुम्हाला रेणुका देवीच्या मंदिरातून दाखवणार आहे. आज माझा एक विचार पुण्यातील रासे या गावात आले, जिथं डोंगरावर विराजमान आहे रेणुका देवी. माहूर गडावरती विराजमान असलेली रेणुका देवी, या रेणुका देवीचं स्वयंभू स्थान आहे आणि या स्थानातून मी तुम्हाला नवरात्रीचा खरा उत्सव दाखवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रेणुका आज तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आली आहे जिथं रेणुका देवी साक्षात प्रकट झाली आहे. माझ्या एक विचारच्या नवरात्री स्पेशलमध्ये आज आपण भेट देतोय पुणे येथील चाकणमध्ये असलेल्या रासे गावच्या डोंगरावर वसलेल्या श्री रेणुका देवीच्या स्वयंभू स्थानाला.
ताई, हा जो नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम आहे हा अलीकडच्या काळामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये युवकांनी मनावर घेतल्यामुळं पूर्वी या मंदिराचं महत्त्व एक निर्म निर्मनुष्य वस्ती होती आणि इथं फक्त ध्यान धारणा करण्यासाठी वारकरी संप्रदाय अनेक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मग ते वैकुंठवासी बंकट स्वामी असतील, वेद वाचस्पती पांडुरंग महाराज वैद्य असतील, जगन्नाथजी पवार असतील, या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी येऊन ध्यान धारणा केलेली आहे. आणि काय कोणास ठाऊक, पण देवीचं महत्त्व त्या विचारामधून आमच्या ग्रामस्थांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळतंय. वास्तविक महाराष्ट्रामध्ये रेणुका देवीचं मंदिर म्हणून आपण माहूरगडाचा उल्लेख करतो आणि खरे की ते प्रथम स्थान आहे, पण पुणे जिल्ह्यामध्ये दुसरं जर स्थान असेल तर आमच्या माहितीप्रमाणे आमच्या गावामध्ये रासे या ठिकाणी हे रेणुका देवीचं स्थान आहे. अतिशय जागृत स्थान आहे. अनेकांना अनेक प्रकारचा अनुभव आलेला आहे.
ही केवळ पूजा अर्चेची जागा नाहीये, तर इथल्या ग्रामस्थांच्या श्रद्धेचं, भक्तीचं आणि एकतेचं प्रतीक आहे. डोंगरावर असलेलं हे मंदिर जिथं भक्तांची अपार श्रद्धा, अखंड भक्ती याची देही याची डोळा मला अनुभवायला मिळाली.
ते पहिले ठाणं म्हणजे सौंदती यल्लामा कर्नाटक, तिथून ती माहूरगडला आलेली आहे आणि माहूरगडून आपल्या इथं आलेली आहे रासे गावात.
बरोबर. हम्म.
ती स्वयंभू आहे आणि तिचा अनुभव आम्हाला असा आहे, मी आता चाळीस वर्षापासून इथं कार्यक्रम करतोय.
हम्म. हम्म.
आम्ही इथं उभं राहायला जागा नव्हती का झोपायला जागा नव्हती, पण आम्ही त्या जागा झोपलो तर आमच्या उशाला सर्प असायचा, तरी आम्हाला भीती वाटली आणि धक्का पण लावलेला नाही.
हम्म. हो.
आणि इथं आपली चांदूस कोरगावची बाई, म- रामोशीची बाई,
हम्म.
ते मुलबाळ होत नव्हतं, म्हणून तिला एक जण असं म्हणला नवस बोल, नवस बोलली, तिला मुलबाळ झालं आणि ते मुलबाळ आणि राहिला आता दत्तवाडी ते अजून आहे दत्तवाडी ते.
हम्म हम्म
आणि ते पाच सहा वर्षांनी मूल वारलं, वारलं शेजारी पाजारी दफन करायला काढलं, आईने ते दफन करून दिलं नाही, जिने दिलं तिच्या दारातच ठेवणार, तिने मा काही करू तिथं मी नेणार नाही, काय नाही, तिच्या दारात आणून टाकणार.
हम्म हम्म हा वा हम्म
तिने इथं आणून टाकलं, ते मुलगा जिवंत झालं.
वा
जिवंत झालं, त्याचं लग्न झालं, त्याला एक मुलगी झाली.
हम्म
शतकानुशतकांपासून हे स्वयंभूस्थान भक्तांना दर्शन देत आलंय. नवरात्रोत्सवाच्या दिवसात तर इथं ग्रामस्थांचा उत्साह आणि परंपरेचा अनोखा संगम दिसतो. नवरात्र म्हटलं की शक्तीची उपासना आणि रेणुका मातेने तर ही शक्ती प्रत्यक्ष अनुभवायला दिली आहे. डोंगरावरचं हे पवित्र स्थान गावातील प्रत्येक घरासाठी माहेरचं अंगणच आहे जणू. गावातील महिला मंडळ, तरुण वर्ग असे सगळेच मिळून हा नवरात्रोत्सव भव्यतेनं आणि भक्तिभावानं साजरा करतात.
आम्हाला या कार्यक्रमाची ऊर्जा आई रेणुका मातेच देते. ती आई जी ऊर्जा देते रात्री एक दोन वाजेपर्यंत काम करण्याची, ती आम्हाला कुठली ऊर्जा दुसरीकडे भेटत नाही.
बरोबर खरंय,
त्या आईची जी ताकद आहे तीच खरी आमच्यासाठी मोठी ताकद आहे.
बरोबर, खरंय.
Rase गावामध्ये रेणुका मातेचं मंदिर इथं पंचक्रोशीमध्ये माहूरगडानंतर पहिले पहिल्यांदाच आपल्या इथं आहे. देवी आपल्या नवसाला पावणारी आहे. खूप भाविक भक्त येतात नवरात्र उत्सवामध्ये. जागर असतो नऊ दिवसाचा.
मी खरं सांगू, या उत्सवाला रंग देणारे आहेत ते म्हणजे हे दोन गायक लव आणि कुश. खरं तर मी खूप भारावून गेले. मी मुंबई सारख्या शहरात राहते, तिथे असा कल्ला आहे ना जो आपल्या परंपरेला कुठेतरी डाग लावतो. पण आज मी एवढं जाणवलं मला, तुम्ही ज्या देवीचा जागर करताय ना तुम्ही कुठे पाहिला नाही. काय सांगाल तुम्ही?
आज या, या ठिकाणी आज आम्हाला आमंत्रण केलं श्री रेणुका माता नवरात्र उत्सव निमित्त आणि एवढी पब्लिक आणि एवढं त्यांचा प्रतिसाद आज आम्हाला कार्यक्रमामध्ये भेटला. आज आम्हाला खूप भारी वाटले या, या जागी ठिकाणी कार्यक्रम करायला. आणि आमचं गाव आहे मूळ कल्लाट, मावळ तालुक्यामधून आज आम्हाला आमंत्रण केले. आणि यांचं दरवर्षीप्रमाणे प्रत्येक प्रत्येक दिवशी वेगळे वेगळे मंडळ असतो कार्यक्रमाला आणि यावर्षी सगळे मंडळ मावळातून याने आयोजित केले होते आणि खूप भारी वाटलं आणि ग्रामस्थ पण लय भारी.
हम्म. वाव,
दोघांची जुगलबंदी आहे. दुसरी गोष्ट, लोकांच्या प्रसिद्ध जसं आम्हाला भेटन तसं आम्ही कला दाखवीत जाणार.
बरोबर.
लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, आम्ही पण चांगले प्रसिद्ध केले.
रात्रभर चालणारी भजनं, गजर, आरत्या आणि देवीच्या स्वयंघोषानं संपूर्ण वातावरण मातामय होतं. या स्थानाचं वैशिष्ट्य म्हणजे इथला साधेपणा आणि आत्मीयता. भक्त कितीही दूरवरून आले तरी त्यांचं स्वागत गावकरी मनापासून करतात. प्रत्येक भक्ताला इथं आईच्या कुशीत आल्याचं समाधान मिळतं. रेणुका मातेचं हे स्वयंभूस्थान आपल्याला आठवण करून देतं की श्रद्धा जिथे असते ना तिथे देव स्वतः प्रकट होतो. आणि अशाच पवित्र स्थळांची ओळख करून देणं ही माझ्या एक विचारची खरी ताकद आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही देवीची नऊ दिवस अं, पूजा आराधना करता, नऊ दिवस उपवास धरता, तर त्या पद्धतीने तुमच्या घरातली जी स्त्री आहे तर त्या स्त्रीला पण त्या पद्धतीनेच तुम्ही अं, वा- वा- वागणूक दिली पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे देवस्थान स्वयंभू असून जे काही नवस बोलले गेलेत ते आजपर्यंत देवीकडनं पूर्ण पण झालेत. ही देवी नवसाला पावणारी, त्यामुळं जे काही नऊ दिवसात इथे कार्यक्रम होतात, जे काही घडतं कार काय म्हणतात अं, गाण्याचे कार्यक्रम असो किंवा भक्तिभाव भक्तिभावनेचे कार्यक्रम असो, ते पूर्ण भक्तिभावाने आणि प्रेमाने केले जातात.
हम्म.
माझा जन्म त्या देवीच्या पायथ्याशी झालेला आहे.
वा, सुंदर.
तर मी इथं देवीवरती खेळलो, बागाडलो, लहानाचा मोठा झालो.
या रेणुका देवीचे जे महत्व आहे हे रासे गावाने पारंपरिक टिकवलेलं आहे.
खरे गोष्ट.
याच्यात कुठलं राजकारण नाही, कुठलं काय नाही, कोणाला काय गालबोट नाही, काय नाही. एक विचाराने सगळे इथलं मंडळ, हे सगळी मंडळी एक जीवाने काम करतात. एवढा मोठा कार्यक्रम आहे, सगळ्यांना प्रसाद हे ते पावतीवाले, अ, प्रत्येक बाई आपली मनाला येईल तेवढी इच्छाने पावती बिवती देते. शंभर रुपये दोनशे रुपयाने गोळा करून बाकीचं मंडळ सगळं खर्च करते. कोजागिरी पौर्णिमेचा पण कार्यक्रम आता चालू वर्षी जोरात होणार आहे.
त्या या रेणुका देवीच्या मंदिरामध्ये हा हा नऊ ते दहा दिवस नवरात्राचा जागर केला जातो.
बरोबर.
हा जागर म्हणजे काय असतो? हा जागर म्हणजे आई आज हे नऊ दिवस आज ही देवी तपाला बसते, आज ही गटाला बसते की हे नऊ दिवस माणूस आपल्या उपासात तपश्चर्या करतो.
हम्म.
आज आपलं पवित्र हे नऊ दिवस अंग आपलं कोरं ठेवतो की हा होमाचा जागर असतो. आई हे नऊ रंग मी नऊ दिवस मी तुझे सांभाळले, पण माझी काय दुःख असेल, माझी काय सुख असेल, ती जी माझी वाटेला दुःख आली असेल, ती माझी इडापिडा असेल, तर काय असतो ती होमात तो नारळ ठेवला जातो, तो नारळ तेव्हा त्याच्यात टाकला जातो.
बरोबर.
ही नारळ होमाची बलिदान दिलं जातं की माझी इडापिडा टळो, सगळं मंगलमय हो. हे नवरात्राचं महत्व असं असतं.
वा, खूप खूप छान. अ, म्हणजे अर्थ धरून तुम्ही हा उत्सव साजरा करताय.
आणि.
अ, आणि मला इतका आनंद वाटतो इथे येऊन की अ, जी आपली हिंदू परंपरा आहे, जो नवरात्रीचा खरा अर्थ आहे ना, तो जपण्याचा प्रयत्न इथे केला जातो. मंडळी, मुंबई सारख्या शहरांमध्ये जेव्हा आपण जातो तिथे इतकं धांगडधिंग आहे ना, पण जेव्हा तुम्ही गावाकडे येता ना, ही परंपरा जपता, तुम्हाला हा रस कुठेही शोधून सापडणार नाही. त्यामुळे या आई चरणी, रेणुका देवी चरणी माझी प्रार्थना आहे की या मंडळाला, या संस्थानाला असंच प्रोत्साहन दे, असंच बळ दे आणि या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, या ग्रामस्थांच्या हातून अशीच परंपरा अखंड टिकली जाऊ देत. उदो ग आंबे उदो.
तर हा होता रासे गावातील रेणुका देवीच्या स्वयंभू स्थानाचा नवरात्रोत्सव. जर तुम्हालाही अशा अनोख्या परंपरा आणि प्रेरणादायी स्थळांविषयी जाणून घ्यायचं असेल तर आमच्या एक विचार या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.